नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी तिसरा हप्ता आला, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 14 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. तर कृषी उन्नती योजना आणि एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान MIDH अंतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाचा तिसऱ्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा Gr आलेला आहे. तर राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर सन 2024 आणि 25 राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान राबवण्यास या ठिकाणी शासनानं रुपये 20,833.33 लाख एवढ्या निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत सन 2024 आणि 2025 या आर्थिक वर्षाकरता पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचा निधी या ठिकाणी 3 ते 8 येथील शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आली आहे. तर केंद्र शासनाकडून संदर्भ क्रमांक 12 येथील पत्रान्वये या ठिकाणी 2024 आणि 2025 या आर्थिक वर्षाकरता तिसऱ्या हप्त्याचा केंद्र हिस्सा रुपये 20 कोटी निधी प्राप्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर तिसऱ्या हप्त्याचा मंजूर केंद्र हिस्सा व त्याला समरूप राज्य हिस्सा 13 कोटी 33 लाख निधी व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ, पुणे यांना वितरित करण्यास बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता शासन निर्णय पाहूया. राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन 2024 आणि 25मध्ये राबवण्यात येणाऱ्या तिसऱ्या हप्त्यापोटी मंजूर केंद्र हिस्सा या ठिकाणी 20 कोटी आहे व त्याला समरूप राज्य हिस्सा 13 कोटी 33 लाख रुपये आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.